हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघ, आज आहे सोमवार. तर माझे मिस्टर नाही का बोललेत नाही का ते भक्तीच्या. हा बाळा, हा आहे ना सिलेंडरवर घेऊन जा. पाऊस पाऊस जाणारी, घेऊन जा, घेऊन जा. बघा, छत्री पण हातात पाहिजे. माझी पोरगी घेऊन नाही जात, खालून आवाज देते मला, ट्युशनला जाते. तर मी तुम्हाला काय सांगत होते की माझे मिस्टर नाही का आता पूजेचा मार्ग धरलाय, म्हणजे थांबा. तर आता ते फक्त पूजा करणार संध्याकाळी वगैरे नाही का, रोज पूजा करतात, रोज करत आहेत. बघू आता किती दिवस करताय, तर तुम्हाला मी दाखवते लपून, तर थोडंसं दाखवते. <laughs> तर ते आता फ्रेश होत आहेत, कामावरून आले, फ्रेश होत आहेत. मग मी त्यांच्यासाठी काय करते, चहा ठेवला आहे, तुम्हाला चहा दाखवते. मग ते पूजेला बसले ना, तुम्हाला दाखवते. म्हणजे नाही का आम्ही नाही का दत्तांचं हे केले की आता त्यांची सेवा करणार, नॉनव्हेज सगळं सोडणार. मी तर काय नॉनव्हेज नाही खात, मला काही तेवढी आवड नाही, पण मिस्टर बोलले तर असं, तर बघूया किती दिवस पूजा वगैरे करतात. पूजा आता महिना होत आला, या पौर्णिमेला एक महिना होईल ते पूजा करतायत. तर चला मी तुम्हाला दाखवते पूजेला केला. चहा ठेवला आहे मी आता, ते त्यांच्यासाठीच ठेवलेला, म्हणजे आताच केलेला. मुलीला क्लासला जायचं होतं, तिनं चहा बिस्किट खाल्ला आहे आणि आता त्यांच्यासाठी गरम करायला ठेवलं आहे. तर त्यांना चहा देते आणि मग ते पूजा करणार. हा जा. बघा, रोज अशी सांगून जाते क्लासला. तर चला मी देते त्यांना चहा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
बघा, त्यांना पूजा वगैरे करून देते. तर मी आता स्वयंपाकाला लागले. तर मग आम्हाला नाही का असं पुलावसारखा भात खाऊ वाटते, <laughs> बिर्याणीसारखा. तर बघा, मी आता सोयाबीन बिर्याणी बनवते, तर तयारी चालू आहे माझी. तर चला बघूया, मी स्वयंपाक करते. हे बघा, तो हे बघा, इकडे मी नाही का कांदा फ्राय करून घेतला आहे आणि इकडे हे बघा तांदूळ बॉईल करायला ठेवला आहे. सेम बिर्याणीसारखंच करणार, फक्त त्यात सोयाबीन असणार, बिर्याणी चिकन नसणार. तर चला मी करून घेते बिर्याणीची तयारी, व्हेज बिर्याणीची तयारी करून घेते. तर बघा, लगेच मी सकाळी उद्याची पण तयारी करून ठेवली की बघा उद्या मी असं टिफिनला छोल्याची भाजी बनवणार आहे. आणि हे बघा, इकडं आमच्या इथं नुसतं आता चटरपटर चालूच असतं. आणि माझा तेलाचा डब्बा संपला आहे. मला काही तेल डब्बा घेणं होत नाही, तर एक एक किलोच आणते माहिती आहे का. तर बघा, घराचं पण काम करते ना, तर चला असं करूया. तर चला मी करून घेते तयारी बिर्याणीची.
एकदम ती ठेवली बिर्याणी शिजायला आणि मला भूक लागली तर मी आता खाते. भूक बघा तिकडं माय बाप लोकांचं कसं वाटून अर्धा अर्धा केळ खाणं चालू आहे. पूर्ण खायला काय होतंय ते काढावं जरा माझं पण. तर बघा बिर्याणी, भूक लागली आम्हाला सगळ्यांना. आणि बिर्याणी म्हणजे व्हेज बिर्याणी, परत बोलतात नाही का नॉनव्हेज सोडला आणि हे खाताय, काढून दिलं बघा. तर व्हेज बिर्याणी शिजायला ठेवली, शिजूसपर्यंत केळ खाऊन मग जेवायचं. कोणाकोणाला आवडतात फ्रूट जास्त? मला खूप आवडतात. केळ खाऊन जेवूया. आपली बिर्याणी तयार झालेली आहे. सगळ्यांना एवढ्या भुका लागल्या तुम्हाला काय सांगू. हे बघा, हे बघा कशी आहे, कशी आहे बघा बिर्याणी, व्हेज बिर्याणी. हे बघा, तर या कोणाकोणाला खायचं या. हे बघा, तर चला माझी लेकरं ते सगळे खूप भुकीजले ते बघा झाली बाबा फायनली. तर मी देते आता सगळ्यांना जेवायला. चलो खाना खाते है आणि मिलते है. बघा आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आमचे साहेब चाललेले आहेत ड्युटीला, तयार होऊन बसले, थोडा वेळ TV बघतील आणि जातील ड्युटीला. हे बघा युनिफॉर्म घालून बसले. आणि इकडे बघा कसं चालू आहे, केस सोडले वेणी. हे बघा रिबीन कसं खाली टाकले, उद्या नाही लागणार बाळा. तर हे बघा इकडे चालू आहे मी TV बघणं. बघा ते जातील ड्युटीला, मग परत मी भांडे घासणार, पोरांचा थोडा अभ्यास घेणार आणि मग झोपणार, असं माझी रुटीन असते. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव प्लीज. तर बघा मी <laughs> चेहरा माझा कसं, मी आज काहीच नाही केलं माहिती का, सकाळी आंघोळ केली फक्त, असाच आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.